नमस्कार सर, राम राम.
बाबुराव वीरभद्र चौधरी.
शेडचा ऍड्रेस काय आहे दादा?
आपलं तळेगाव रोडला मॉडर्न इंग्लिश स्कूलच्या अलीकडे.
अहमदपूर तालुका.
अहमदपूर तालुका, जिल्हा लातूर.
ओके. अहमदपूर पासून किती दूर येते?
अहमदपूर पासून काय एक 500 मीटर अंतरावर, MG college पासून आत.
MG रिलायन्स पेट्रोल पंपाच्या पाठीमागं.
किती किलोमीटर?
अर्धा किलोमीटर हो.
ठीक. तर आपल्याकडे दुग्धव्यवसायासाठी म्हशी किती आहेत आपल्या?
आपल्याकडे 8 म्हशी आहेत सध्या.
8 म्हशी आहेत.
8.
आणि 8 म्हशीमधून दिवसाकडे दूध किती निघते?
दिवसा 25 लिटर दूध निघतं.
आता सध्या का ऑन अँड ॲव्हरेज?
काही गाब नाही येतात, काही दुधाचे येतात.
दुधाचे आहेत का?
हे नी माझ्या 15 जवळपास 15-20 वर्ष झालं दूध व्यवसाय चालू आहे आमच्या घरात.
दूध व्यवसाय चालू आहे.
हा.
मग सुरुवातीला किती म्हशी होत्या?
सुरुवातीला एक 2 ते 3 म्हशी होत्या.
मग त्यातून आपण प्रॉफिट काढत काढत इथपर्यंत आलात.
काढत काढत वाढवत वाढवत आता जसं मी झालो, आता माझ्या सोबतला पप्पा, वाढवत वाढवत चालू झालेले.
आता हे आपलं टोटल शेत किती आहे ते?
ते शेत आहे 6 एकर रान आहे आपलं, 6-7 एकर.
6-7 एकर मध्येच हा आपला शेड आहे.
हा.
म्हणजे अतिरिक्त आपला वेळ चारा आणण्यात वगैरे जात नाही?
नाही ना.
साधारणतः चारा किती लागते दिवसाला?
चारा आपल्याला एक बैलगाडीचा साठा चारा लागतो दिवसाला.
दोन दोन टायमाचा?
हा, दोन्ही टायमाचा.
आणि खुराक काय देता?
खुराक आपली सरकी, चुन्नी.
साधारण किती जाते एका म्हशीला?
एका म्हशीला 3.5-4 किलोच्या जवळपास आपण खुराक देतो.
एका टायमाचा?
हा.
आणि समजा सगळ्या म्हशी जर पूर्णतः दुधावर असतील तेव्हा आपलं साधारण उत्पन्न किती होते?
हा. उत्पन्न 1000 रुपयाचं महिन्याला उत्पन्न देतं सगळं जाऊन.
सगळं जाऊन?
हा.
वर्षाकाठी?
वर्षाकाठी बघा ना आता.
7-8 लाख.
हा, 7-8 लाख रुपये.
एक 5 लाख धरून चालू आपण, जास्त नाही.
हो चालतंय.
बाकी खर्च पकडा.
हो.
किंवा काही व्यतिरिक्त खर्च.
हा, मेडिकल बिडिकल.
आणि चारा किती आपण म्हणजे किती एकर मध्ये लागवड केलेली आहे चाऱ्याची?
चारा अर्धा एकर मध्ये लागवड केलेली आहे आपण.
गजरा?
गजरा.
आणि बाकी हिरवा चारा?
हिरवा चारा आपला शेताचा, धुऱ्याचे बिराचे.
मका काही लावतो.
मका एकर मध्ये मका लावलेली हिरवी.
एका एकर मध्ये?
हा.
म्हणजे साधारणतः अर्धा एकर गजरा आणि 1 एकर मका.
हा, आणि 1 एकर मका. हा.
आलटून पालटून कधी ज्वारी वगैरे आपण घेता?
हो, राहते ना.
ज्वारी पण राहते.
हा, ज्वारी पण राहते.
सकाळपासून नियोजन कसं असतं आपलं?
तर काय सकाळ हा, 6:30 पासून दूध देतो आम्ही दुसरीकडे.
6:30 पासून.
5:30 ते 6, 6:30.
हा, मदत.
5:30ला आपण येत आणि 9 वाजता, 8-9 वाजता सगळं संपते का?
हा.
आपण काय रेंजच्या खरेदी करता?
आपल्या सगळ्या म्हशी 1.5 लाखाच्या पुढच्या आहेत.
1.5 लाखाच्या?
हा.
ते म्हणजे त्याच्यातून आपल्याला म्हणजे साधारण असा गावरान म्हशीपेक्षा आपल्याला जास्त उत्पन्न भेटतंय का?
हा, भेटतंय.
त्याच्यामुळेच आपण ठेवलेत का?
हा, त्याच्यामुळे.
किती फरक आपल्याला जाणवतो गावरानमध्ये आणि या म्हशी
गावरान लय झाले, एक दिवसाला 6 लिटर दूध देते, 3-3, 4-4.
त्याच्या व्यतिरिक्त नाही?
नाही.
बर, ठीक आहे. आणि नवीन म्हैस खरेदी केलेली आहे त्याच्याबद्दल काय सांगाल?
केलेली, आत्ताच आणलेली आहे, हरियाणा आहे, murraha.
हा, घेऊन या तिला.
आणा.
या म्हशीची डिटेल सांगा काय?
3.5 लाख.
ही घेतलेली आहे का आपण हरियाणा?
हा, ही म्हैस घेतलेली हरियाणा.
या म्हशीमध्ये आणि हे पाठीमागील जे म्हशी आहेत त्यामध्ये आपल्याला काय फरक जाणवतो, त्याच्यामुळे आपण ही म्हैस खरेदी केली
हा, खूप खूप फरक, खूप फरक आहे.
तरी किती?
हिला चारा कमी लागतो, सगळं हिची निगराणीच वेगळी आहे आपल्याकडं.
तरी आणि हे आपण किती दूध चेक करून आणलेली आहे?
हे दूध आपण 7.5-7 लिटर टायमाचं चेक करून आणलेली आहे. 15-16 लिटर सध्या चालू दूध यायचं
7.5-7, 15-16 लिटर दिवसाला.
चालू आहे सध्या.
मग फिरवा तिला सर समोर.
फिरवा.
आता या म्हशीमधून आपल्याला साधारण उत्पन्न किती निघेल अशी अपेक्षा आहे?
साधारण हा
पुढच्या वर म्हैस घेतलेली आहे तर साधारण आपल्याला वर्षातून किती निघेल
वर्षाकाठी म्हशी मागे लाख 1.5 लाख रुपये तर सहज उरतील.
या म्हशी मागं?
हा, एक म्हैस शिल्लक राहील.
आणि जे आपल्याकडे जे म्हटलं जातं की हरियाणाच्या म्हशी आपल्याकडे टिकत नाहीत, त्याच्याबद्दल आपलं काय मत आहे?
हा हा, तसं काय नाही, आपण फिडिंग बिडिंग व्यवस्थित जर दिली म्हशीला, नंबर एक क्वालिटी देते म्हैस.
असं का? मग आपल्या गावरान म्हशीपेक्षा म्हणजे गावरानपेक्षाही खूप चांगलं आहे काय?
हा, गावरानपेक्षा चांगले.
तर आपण सर्वसाधारण जे युवा वर्ग शेतामुळे दुग्ध व्यवसायामध्ये उतरू इच्छितो त्यांना काय सांगू इच्छित?
हा, काय जेवढं तुम्हाला जर माहित असेल पहिलं तर काही, तरच माणसाने दुधामध्ये उतरावं. जर तुम्ही नवीन स्टार्टअप जर करत असाल तर स्वतःच्या जीवावरती उतरून.
किती बाय कितीच आहे पूर्ण?
शेड किती बाय कितीचा आहे शेड आपलं?
पूर्ण जागा किती आहे? 100 बाय 100 असेल का?
हो असेल सर.
100 बाय 100. आणि त्याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये हे शेड
हो, 100 बाय 100. हे हाऊस सोडलेलं.
ह्याच्यामध्ये हे 15 बाय खूप मोठा आहे,
20 बाय आहे, 20 बाय.
15 बाय 200
हा.
आणि 15 बाय 50 मध्ये जवळपास आपल्या तुमच्या पाठीमागे दिसत ते 5, 6, 7, 8 म्हशी होतात.
हो
ठीक आहे सर, आपला अमूल्य वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
चालते सर.